नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण गाड्यांची आवक पाहू शकता. आग्रा बटाट्यांची गाड्यांची आवक साधारणतः बावीस गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर बऱ्यापैकी गाड्यांची आवक जी आहे ते पूर्णपणे खाली झालेली पाहायला मिळते, तर काही गाड्या ज्या आहेत ते शिल्लक पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर गाड्यांची आवक जी आहे ते <clears throat> भरपूर गाड्यांची आवक जी आहे ते खाली झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः अठरा ते वीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर क्वालिटी बरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः अठरा रुपयापासून तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर दरामध्ये थोडीशी सुधारणा या ठिकाणी आपल्याला तळेगाव बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता, नवीन बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज थोडासा बदल पाहायला मिळते.